vasai virar महापालिकेचा सन 2024-25चा अर्थसंकल्प सोमवारी प्रशासक तथा पालिका आयुक्त यांच्याकडून सादर करण्यात आला. मागील वर्षीच्या तुलनेने यावर्षी 117 कोटी रुपयांची भरीव वाढ करत 3112 कोटी 7 लाखांची तरतूद करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी सुद्धा पालिकेकडून कोणतीही करवाढ करण्यात आली नसल्याने सामान्य नागरिकांना दिलासा मिळाला आहे. त्यात यावर्षीच्या अर्थसंकल्पात विविध नागरी सुविधांवरील खर्च वाढविण्यात आला असून नागरिकांना अनेक नव्या सुविधा देण्याचा मानस पालिकेने अर्थसंकल्पातून दाखवला आहे. vasai virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी सलग तिसऱ्यांदा पालिकेचा 14वा आर्थिक संकल्प सोमवारी दुपारी पालिकेच्या सभागृहात सादर केला.
या बजेटमध्ये प्राधान्याने जमेच्या बाजू जर बघितल्या तर मालमत्ता करामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची वाढ न करता मालमत्ता कर याची रिकव्हरी ही साधारणतः 384 कोटीपर्यंत जाईल, या दृष्टिकोनातून ॲक्च्युअल उपाययोजना सुरू केलेल्या आहेत.